मगाचं चिकन ह्याच्यात आहे, हे उघडू आपण आता. मगापासून नाही उघडलं, कसं झालंय ते. तर हा बघा, वाव. तर हा का, हे असं झालं हे मस्तपैकी. आता हे कढई ठेवली वरी, कढईत टाकायचं तेल. तर हा का फ्रेंड, मी आणि ह्याच्यात तेल टाकून घेते थोडं आणि बाजरीचं पीठ भाजून घेते नेहमीप्रमाणे, कारण आम्ही बाजरीचे पीठच भाजून भाजी करताय. हो का, लय नाही टाकत मी, मगाशी टाकलं आहे बरं का तेल भरपूर, त्याच्यामध्ये दिसतंय ना, आहे ना बघा. तर आता बाजरीचं पीठ घेते चाळून. हा बघा, असं बाजरीचं पीठ भाजून घ्यायले, हे चाळायला लागले मी चाळणीनं. तर हा का फ्रेंड, आता पीठ भाजून घेतलं आहे मस्त खमंग असं. आता हा का, हे भाजलं पीठ मस्त. फ्रेंड, माझा पूर्ण हेडे बघत जा, कारण की मीच कॅमेरा पण धरते आणि मेहनत खूप लागती हो. तर बघा तुम्ही. हा बघा, आता ही लाल चटणी टाकायला तिखटवाली, कारण माझ्या घरी यायचेत माझे बहीण आणि मेहुणा. तर हा बघा, आज ना भाजी फाडवायची थोडी म्हणून. तर हा बघा, ही टाकली मी लालवाली चटणी, लाल पावडर. तर बाद झालं एकच चमचा, कारण आम्ही आता दुसरा कोणचा मसाला वापरत नाही. आम्हाला मसाला आधी होता आवडत होता, पण आता नाही आवडत, सांगू शकत नाहीत. हा का आता, हा का, एवढी चटणी आम्हाला लागणार आता. जर कमी पडली तर आणि टाकणार मी. तर हा बघा, आता काय करणार मी, हा का हे चिकन. बघू शकता. काय फोडणी भारी लागली म्हणता, एकदम छान. हा बघा बघा. तर आता आपण टाकू इसरून पाणी.